हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.
kolhapur महानगरपालिका हद्दीतील कसबा बावडा येथील बहात्तर लाख सोळा हजार तीनशे शहाण्णव रकमेचे ड्रेनेज लाईनचे काम या कामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने जे संबंधित कर्मचारी व अधिकारी होते यांच्याकडून माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी खुलासे मागवले होते व सोमवारी त्याच दिवशी जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांच्यावरती फौजदारी दाखल करण्यात आलेली आहे. या मागवलेल्या खुलासांपैकी प्रथमदर्शी जे दोषी आढळलेले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. जे संबंधित कनिष्ठ अभियंता होते तसेच पी डब्ल्यू डीचे अकाउंटंट, मुख्य लेखा परीक्षक कार्यालयातील वर वरिष्ठ लिपिक यांचे तात्काळ निलंबन करण्यात आलेले आहे. तसेच जे मुख्य लेखा परीक्षक व वरिष्ठ लेखा परीक्षक यांची विभागीय चौकशी करण्याकरता शासनाला प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तसेच जे सेवानिवृत्त शहर अभियंता आहेत व संबंधित उपशहर अभियंता व संबंधित कनिष्ठ लिपिक हे सर्व सेवानिवृत्त आहेत, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाकरता एक चौकशी समिती माननीय अतिरिक्त आयुक्त दोन व सध्याचे शहर अभियंता यांच्या यांची एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीला सात दिवसाच्या आतमध्ये संबंधित प्रकरणाचा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु सोमवारी संबंधित समितीला सदर प्रकरणातील अहवाल हे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये देण्याचे सुधारित आदेश माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी दिलेले आहेत.